पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नावाने भारतीय जनता युवा मोर्चा पनवेल व उरणच्या वतीने दिनांक 23, 24 व 25 जानेवारीला भव्य क्रीडा महोत्सव अर्थात नमो चषक 2025चे भव्य दिव्य आयोजन उलवा रोडमधील सेक्टर 12 येथील रामशेठ ठाकूर पब्लिक स्कूलच्या पाठीमागील बाजूच्या मैदानावर करण्यात आले असल्याची माहिती माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी आज उलवा रोड येथे आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत प्रसार माध्यमांना दिली आहे.
23, 24, 25 जानेवारी 2025 रोजी या रामशेठ ठाकूर पब्लिक स्कूलच्या मागील बाजूस प्लॉट नंबर 4 वरती या भव्य स्पर्धा या ठिकाणी होणार आहेत. त्याच्यामध्ये खो खो, कबड्डी, ॲथलेटिक्स आणि राज्यस्तरीय शरीर सौष्ठव स्पर्धा या ठिकाणी होणार आहेत. नमो चषक ज्याप्रमाणे 2024 ला झालं होतं, त्याच्यामध्ये साधारण 21 कला व क्रीडा स्पर्धा झाल्या होत्या आणि त्याच्यामध्ये 1,13,278 स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. 2500 पेक्षा अधिक खेळाडूंना बक्षीस त्या ठिकाणी प्राप्त झालं होतं. अशा भव्य अशा स्पर्धा 2024 साली झालेल्या होत्या आणि त्याच्यामध्ये 21 प्रकारचे अनेक वेगवेगळे खेळ होते. मला सांगायला या ठिकाणी वाटते की महाराष्ट्रात संपूर्ण नमो चषक त्यावेळेला होता तेव्हा पनवेलमध्ये पनवेल विधानसभेचा चौथा क्रमांक त्यामध्ये लागला होता आणि अतिशय भव्य दिव्य स्पर्धा त्या ठिकाणी झाल्या होत्या आणि त्याच धर्तीवरती या ठिकाणी नमो चषक 2025 आयोजित करण्यात आलेला आहे.
भारतीय जनता युवा मोर्चा पनवेल आणि उरण यांच्यामार्फत भव्य अशा या नमो चषक 2025 क्रीडा महोत्सव साजरा केला. या बाबतीची माहिती आपल्याला आता मयुरेश नेटकर हे मुंबई विद्यापीठात सुद्धा प्रतिनिधी म्हणून आहेत. त्या त्या सर्व नमो चषकचे जे सामने आहेत त्यांचे ते प्रमुख आहेत आणि त्याबरोबर नाईक सर जे आहेत ते त्यांना तुम्ही अनेक वर्ष त्याच्यापासून ओळखत आहात की CKP college, Mumbai विद्यापीठ आणि विविध ठिकाणी ते खेळांच्या सामन्यामध्ये पंच म्हणून पण आणि आयोजक म्हणून पण तिथं हजर असतात. 2024 मधला नमो चषक मोठ्या प्रमाणात यशस्वी झाला आणि त्याच्यामधीलच काही भाग त्यावेळेला 5000 आणखी पेक्षा जास्त, 5100 असे 5090 तर असे खेळाडू तिथं लाखो लोक सुद्धा इथे घेणार आहेत. मित्रांनो, प्रवेश फी नाही आणि मोठी बक्षिसं, त्याचबरोबर चषक आणि प्रशस्तीपत्रक ते सर्व खेळाडूंचा मान सन्मान वाढवणारी अशी इथं असणार आहे. आणि त्या दृष्टीनं या 23, 24 आणि 25 जानेवारी या 3 दिवस सकाळी 10 पासून ते रात्री मग 8, 9, 10 पण असतील, पण अशा प्रकारच्या या स्पर्धा होणार आहे. खरं तर तुम्हाला आता जरा थोडंसं झालं असेल की आपण जरा वेगळ्या जागी आलोय. नेहमीचे कबड्डी सामने राष्ट्रीय स्तरावरचे आपण पनवेलला घेत होतो, बाकी आणखी मॅरेथॉन स्पर्धा आणि बाकी सगळ्या स्पर्धा सुद्धा आपण पनवेल खारघरला घेत होतो. पण आता आज आपण उलवा नोडमध्ये आलो. तर माझं घर इथे बाजूलाच आहे उलवा नोडमध्ये. माझं जन्मठिकाण नावाकडे इथं उलव्याला इथं बाजूलाच आहे साधारणतः. आणि उलवा नोड आता अटल ब्रिजमुळं जास्त फेमस झाला आहे. येणाऱ्या आता एप्रिल महिन्यामध्ये एअरपोर्टचं उद्घाटन झालं तर ते आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये अगदी त्याची कीर्ती जाणार आहे या उलवा नोडची. गोखले साहेबांचं नावही आपण त्या एअरपोर्टला द्यायचं ठरलेलं आहे. सरकारने पण जवळजवळ मान्यता दिलेली आहे. फायनल मान्यता फक्त यायची असली तर राज्य सरकारनं आणि त्याच्याबरोबर केंद्रीय मंत्र्यांनी सुद्धा ते जवळजवळ 99% झालेलं आहे, ते डिक्लेअर करणं इतकंच राहिलेलं आहे. तर असं हे उलवा नोड की पुढल्या काळामध्ये हे फार चांगलं मोठं आणि चांगलं शहर होणार आहे. आता इथूनच आणखीन वेगवेगळे हायवेज, म्हणजे आता पूर्वी जसं आपण वाशीवरनं चेंबूरवरनं पनवेलला येत होतो खारघर बाजून, तसं नाही, आता डायरेक्टली आपण इथे येतो आणि इथून पुढं पुण्याकडे जातोय. आता इथून पागोटे, पुन्हा आणखीन चौक वगैरे अशा रस्ते जाणार आहेत. त्यामुळे हा विकास जो आहे या भागाचा फार मोठ्या प्रमाणात जलद गतीनं आणि अतिशय चांगला असा विकास होत आहे. हे शहर मोठं होत असताना मग आमच्या मनामध्ये ते आलं की हे उलवा नोड जो आहे, हे उलवा नोड आपण ज्या स्कूलमध्ये बसलोय ते स्कूल रामशेठ ठाकूर पब्लिक स्कूल, तर हे जसं जे छान झालं आहे, अगदी ब्रिजवरनं, अटल ब्रिजवरनं जाणारे येणारे आम्हाला सारखे सांगतात, साहेब तुमचं स्कूल आम्ही पाहिलं. अगदी चारी बाजूने त्याची नावं लिहिलेली आहेत आणि छान सुंदर बिल्डिंग आतमध्ये सुद्धा तसंच आहे. तर त्या दृष्टीनं मग इथंच आम्ही.